नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर पावसाळा सुरू आहे, गरमागरम आपल्याला आज भजी बनवायची. तर भजी कशा प्रकारे बनवायची आणि कशाची बनवायची ही तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे मी मकाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे छान असं. त्यासाठी एक कांदा घेतला आहे, कढीपाला चिरून घेतलेला आहे स्वच्छ धुवून, ओवा एक चमचा घेतला आहे, हिरवी मिरची वाटून घेतली आणि थोडीशी छोटी एक वाटी कोथिंबीर घेतली. तर हे पीठ मी या मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलं. त्यात आता हे कांदा टाकलाय, ही कढीपाला आहे बारीक चिरलेला, एक चमचाभर छान असा ओवा आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ही कोथिंबीर आहे स्वच्छ धुवून घेतली. पावसाळ्यामुळे माती आहे कोथिंबीरीला पण. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे व थोडासा खायचा सोडा वापरायचा आपल्याला, का तर आतून भजी कच्ची राहिली नाही पाहिजे, पूर्ण तळून निघली पाहिजे. ह्यात मी पाणी वापरते, पाण्यानं तिंबून घेते. तर बघा मी असं मकाचं पीठ छान असं तिंबून घेतलेलं आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेलामध्ये एक एक भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. त्यात मकाच्या पिठाशिवाय मी दुसरी कुठलीच पीठ मिक्स केलेली नाही त्या. तर बघा छान असे आता हे भजी तळून झालेत. मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. तर राहिलेले पण भजी मी आता तळून घेतले, ती पण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेते. फुल गॅसवर तळलं नाही, थोडा कमी गॅस ठेवून तळले, म्हणजे आतपर्यंत खुसखुशीत असा भजी झाला पाहिजे आपला. ह्यात हळद सुद्धा वापरली नाही, का तर मकाचं पीठ पिवळं असते, तरी आपले भजी किती छान झालेत बघा तुम्ही. तर बघा ही भजी कुरकुरीत असा आवाज पण येतो, इतकं छान झाले ती. ही मकाच्या पिठाचं येतं, ही फक्त करणाऱ्यालाच माहित आहे, खाणाऱ्याला तर चव पण कळणार नाही. बेसनच्या पिठापेक्षा कितीतरी छान असं कुरकुरीत भजी मी करून घेतले ते. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.